रयतेच्या हक्कांसाठी लढणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज, याचबरोबर स्त्री पुरुष समानता आणि सामाजिक क्रांतीचे जनक, ज्यांनी खऱ्या अर्थानं आमच्या महिलांना हक्काची आमची पहिली शाळा उघडून दिली असे महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांचे विचार खऱ्या अर्थानं शिक्षण हाच खरा मुक्तीचा मार्ग आहे. याचबरोबर समाजातल्या वंचितांना मुख्य प्रवाहात आणणारे राजर्षी शाहू महाराज, ज्यांचं कार्य खरं तर सत्ता नव्हतं तर त्यांचं कार्य म्हणजे सेवा होती आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार ज्यांनी समता.
आज मला खूप अतिशय आनंद होतोय. दोन हजार अठरा मध्ये आम्ही महेश अण्णा सामाजिक क्षेत्रात काम करत होतो. काम करत असताना पोलीस स्टेशन असेल, जिल्हा परिषद असेल, समाज कल्याण विभाग असेल, महामंडळ असतील, कामगार कल्याण केंद्र महामंडळ असतील, या ठिकाणी महेश अण्णाचं काम फार म्हणजे फार जवळजवळ मला वाटतं वीस वर्षापासूनचं काम आहे. परंतु कुठली तर संघटनेच्या माध्यमातून आपण काम करूया असा ज्यावेळेस आमचा संकल्प महेश अण्णाचा, आमच्या सर्व युवा भीमसेनेचा त्या ठिकाणी संकल्प करण्याचा आम्ही ठरवलं. आणि दोन हजार अठरा पाच जानेवारी दोन हजार अठरा रोजी आमची पहिली बैठक युवा भीमसेनेच्या माध्यमातून शासकीय विश्रामगृहात झाली. आणि तिथून ठरवलं आपण काम कुणासाठी करायचं आहे, तर काम या लोकांसाठी करायचं आहे जे शोषित आहे, जे पीडित आहेत, जे वंचित आहे, जे समाजामध्ये तळागाळात काम करतात, अशा लोकांना आपण प्रोत्साहन देणं, त्यांचा गौरव करणं, त्यांचा सन्मान करणं ही आपली तेवढीच समाजाची किंवा सामाजिक घटकाची तेवढीच बांधिलकी आहे. आणि हे करत असताना अनेक संकट येतात, अनेक अडचणी येतात, परंतु त्यातून महेश अण्णांनी खूप संकट आली त्यांना, मी त्याचा साक्षीदार आहे, प्रत्येक क्षणाचा मी साक्षीदार आहे. महेश अण्णावर अनेक प्रकारचे खोटे काय आरोप झाले, अनेक झाले, काही संकट आली, वेळ प्रसंग मारामारीचे आले, परंतु महेश अण्णा एक दिवसही डगमगले नाहीत आणि कधी पाठही फिरवले नाही. अशा नेत्यासाठी खास करून टाळ्या वाजवा.
या Solapur शहर जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये या संघटनेचं काम अतिशय उल्लेखनीय केलं असे आमचे मोठे बंधू महेशदादा डोलारे यांचं खरं तर की कौतुक करावं तितकं थोडंच आहे. संघटन बांधलं, डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकणारे शिकतायत, संघर्ष करणाऱ्यांच्या नशिबाला संघर्षच आहे, परंतु संघटित करण्यासाठी जी संघटना उभा उभी केली त्याचं नाव युवा भीमसेना आहे, हे आपण विसरून चालणार नाही.
संघटना उभा करत असताना ही संघटना काय काम करत असते आणि या संघटनेतून पिढी काय घडते हे फार महत्त्वाचं असतं. आज मी या संघटनेच्या कार्यक्रमाला खरं तर निवडणुका चालू आहेत, निवडणुकांचं शहरातलं सगळं जबाबदारी माझ्यावर आहे, अनेक ठिकाणी प्रचार रॅल्या आज निघालेल्या आहेत, बुधवारचा दिवस आहे, परंतु मी संघटनेचा कार्यक्रम माझ्या राजकीय क्षेत्रामध्ये असताना देखील राजकारणामध्ये ज्यावेळेस गेलो तेव्हापासून संघटनेचा कार्यक्रम मी कधीच चुकवत नाही, कोणत्याही संघटनेचा असो. याचं कारण असं आहे की मी पण एक संघटनेतून घडलेला कार्यकर्ता आहे आणि संघटना म्हणजे काय तर कार्यकर्ता घडवणारी शाळा आहे. आणि या शाळेमध्ये जो सगळ्या बाजूने भो म्हणजे सगळ्या बाजूने जो परफेक्ट होऊ शकतो ती संघटनेमध्ये झालेला कार्यकर्ता होऊ शकतो. डायरेक्ट आलेले कार्यकर्ते कधी पक्षात राजकारणामध्ये टिकू शकत नाहीत, पण संघटनेत ज्यांनी या सगळ्या चढ उतार बघितलेला असतो तो नक्कीच राजकारणामध्ये समाजकारणामध्ये टिकतो. याकरिता माणसाने संघटनेमध्ये काम करणं गरजेचं असतं. संघटनेमध्ये लोकांचं दुःख आपल्याला आपलं दुःख कसं ओळखायचं, त्या दुःखात आपल्याला मदत काय करायची हे या संघटनेच्या माध्यमातून कळत असतं. हे सांगण्याचं कारण एवढंच की आपण एका संघटनेत काम करतोय आणि आपण संघटनेत काम करत असताना भविष्यामध्ये अनेक मोठ्या संधी आपल्याला उपलब्ध होतात, त्यावेळेस या संघटनेचा नक्कीच मोलाचा वाटा या ठिकाणी असतो हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. माझ्यावरून उदाहरण सांगायचं झालं तर संघटनेमध्ये काम करत असताना अनेक केसेस होतात, अनेक गोष्टी घडतात, परंतु यातून शिकलं जातं. आणि मी माझ्या राजकीय जीवनामध्ये संघटनेच्या जोरावरती अनेक पदं मिळवली, कामं केली आणि ही कामं करत असताना गोरगरिबांची कामं करत असताना सत्ता आली म्हणून आम्ही कधी हुरळूनही गेलो नाही, कधी त्या गोष्टीचा माज करायचा आम्हाला आलं नाही, कारण संघटनेत काम करणाऱ्याला कधी माज येत नसतो, तो लोकांसाठी काम करतो आणि माज आलेल्यांचा माज उतरवण्याचं काम ही संघटना करते. यासाठी ही आपली युवा भीमसेना आहे. आणि महेशदादा डोलारेंनी अतिशय चांगल्या पद्धतीने कुठल्याही राजकीय रंग आणि डाग न लावता मी या ठिकाणी येताना माझं पद माझं सर्व बाजूला ठेवून एक मित्र म्हणून या संघटनेच्या पाठीशी उभा कर उभा राहण्यासाठी या ठिकाणी आलो. कारण ज्या गोष्टी आम्ही सत्तेत राहून काम करत असताना काही अडचणी होतात त्या गोष्टी मी महेशदादाला सांगत असतो आणि आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या गोष्टी संपूर्ण पूर्णपणे करून मला फोन करून सांगितलं जातं की अण्णा हे काम झालेलं आहे, त्या गरिबाला न्याय मिळाला. कधी कधी सत्तेत असताना अनेक गोष्टी चांगल्या होतात, पण काही काही वेळेस न्याय द्यायला थोडीशी अडचण येऊ शकते. त्या ठिकाणी म्हणजे माझ्या राजकारणाचे जर दोन चाकं असतील तर एक चाक ही संघटना म्हणून माझा माझ्या पाठीशी राहते आणि एक म्हणजे माझं स्वतःचं राजकारण म्हणून पाठीशी राहते. आणि या संघटनेमुळं मला वाटतं ह्या दोन तीन वर्षामध्ये अनेक लोकांना न्याय द्यायचं काम हे आमच्या माध्यमातून झालं. संघटनेच्या माध्यमातून महेशदादा आत्ता सांगितलं की अनेक अडचणी येतात, केसेस होतात, त्रास होतं, परंतु या गोष्टीला आता घाबरायची गरज नाही. आपण सगळेजण आहोत.
आपली सत्ता आपल्यासोबत आहे, आपली लोक आहेत, फक्त त्या सत्तेचा दुरुपयोग आपण कधी होऊ देणार नाही, कारण आपण संघटनेमधनं लोकांच्या कामासाठी काम करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी शिकवण आहे ती शिकवण आपण संघटना म्हणून पूर्ण करतो, पण भविष्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आपण ही संघटना वाढवूया. आणि हे बोलत असताना एक महत्वाची गोष्ट माझ्या लक्षात येते, गेल्या आठ वर्षामध्ये बघा, एखाद्या माणसाकडून चुकीचा पैसा कमवला असता तर खूप काही उन्माद करता आला असता. अनेक संघटना निघतात, अनेक संघटना जातात आणि ते कुठेतरी विलीन होऊन मिसळून जातात. ठराविक स्वतःच्या स्वार्थासाठी उभारणाऱ्या संघटना आम्ही डोळ्यांनी बघितल्यात, पण निस्वार्थासाठी उभारलेली संघटना ही आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वतःला जर मोठं व्हायचं असलं असतं तर अनेक मार्गाने पैसा कमवता आला असता, अनेक मोठंसं कार्यालय उभा करून बसता आलं असतं, परंतु हा माणूस आजपर्यंत एकही कार्यालय स्वतःचं उभा केलं केलं नाही. लोकांच्या जिथं अडचणी त्या ठिकाणी हा स्वतः जातो, लोक त्यांना भेटायला येतात, कुठं उभारेल तिथं त्या ठिकाणी त्यांचं ऑफिस सुरू होतं. परंतु महेश दादा, मला एक आज सांगायचं आहे की गोरगरिबांसाठी आल्यानंतर आपल्याला एक न्यायाचं हक्काचं एक व्यासपीठ असलं पाहिजे, एक कार्यालय आपल्या संघटनेला असलं पाहिजे. आपण सोलापूरमधली एखादी जागा शासनाच्या अखत्यारीत असू दे किंवा आमच्या कुणाच्या अखत्यारीत असू दे किंवा माझ्याकडून जे काय लागेल ते एक आपण कार्यालय या आठव्या वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांच्या अनुमतीने आणि सगळ्यांच्या साक्षीने आपण हे ठरवूया की लवकरात लवकर हे कार्यालय आपलं या सोलापूर शहरामध्ये लोकांच्या गोरगरिबांच्या अडीअडचणीसाठी उभा करावं. आणि त्या उभा करत असताना ज्या काही अडचणी, ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या मी आपणाला सहकार्य करण्यास तयार आहे. आपण समाजातल्या लोकांना हे जे काय पुरस्कार देत आहे, पुरस्काराची गोष्ट सांगतो, म्हणजे पुरस्कार मिळतं का आणि मिळाल्यानंतर त्याचा उपयोग काय, याचं एक उत्तम उदाहरण असं आहे की आपल्याला समाजामध्ये काम करतो ही जी ट्रॉफी मिळते, हे पुरस्कार मिळतं म्हणजे महिलांसाठी आपलं चूल मूल सोडून उंबरठा ओलांडून जर जी महिला बाहेर पडलेली असते आणि समाजासाठी काहीतरी करते त्याच महिलेला हे पुरस्कार दिलं जातं. आणि जेव्हा पुरस्काराची ही ट्रॉफी आपल्या घरामध्ये, हॉलमध्ये, आपल्या घराच्या छोटंसं घर असू द्या पण त्या घरामध्ये आपण ठेवतो तेव्हा बाहेरून येणाऱ्या माणसाची नजर त्यावर पडते आणि त्यांना लक्षात येतं की या घरामध्ये एखादी संघटनेत काम करणारी झाशीची राणी या घरामध्ये आहे. आणि
माझ्या बाजूला बसणारे राजका राजकीय मित्र ते माझे मित्र आहेत चांगले, आणि राजकारण हे मला कनेक्ट नाही. कारण का की मला प्रामाणिकपणे ज्याने ज्यांनी माझ्यावर अपेक्षा केली, ज्याने ज्यांनी मला माझा हा काम करेल म्हणून बघतोय, त्यांची मी कधीच आशाची निराशा कधीच होऊ देणार नाही. मी या ठिकाणी वचन देतो.
कारण ही संघटना एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण उभा केलेलं आहे. आज जवळपास माझ्या खांद्याला खांदा लावून आमच्या महिला आघाडी हे अत्यंत कुठं पण असू दे, जिथं अन्याय तिथं कुठं कसलाही असू दे, ह्याच्या पलीकड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायदा लिहिला आणि त्या कायद्याचं आम्ही पालन करतो आणि करत राहणार. परंतु काय काही ठिकाणी असं येतंय की ते कायद्याच्या थोडंसं विरोध जाऊन सुद्धा एकाला न्याय द्यावा लागतोय, तरी हे महिला असून आमच्या दोन पाऊल पुढे असतात, दोन पाऊल पुढे असतात की अण्णा आम्ही आहे, मी बहिणी तुमच्या सोबत आहे. मला अभिमान आहे की आज महिला असून या ठिकाणी मोठ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कुठल्याही अडचण असू द्या, एक माझी बहीण, माझ्या म्हणजे माझ्या पाठीमागे एक माझा भाव आहे जो एक सत्यासाठी लढतोय, जो काम करतोय लोकांसाठी, त्यासाठी आम्ही मागं थांबणं आमचं काम आहे, हे कर्तव्य यांचं निभावतात, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि राहिला तूर्तपंथी बांधव, तूर्तपंथी बांधव कदाचित लोकांना माहिती नसेल, एक समाजाच्या वेगळा घटक ज्याला ना घरचा आधार ना परिवाराचा आधार, असा घटक जो स्वतःला खोचतो की हे का माझा जन्म झाला, परंतु त्याही लोकांना या ठिकाणी आपण न्याय द्यायचा प्रयत्न करतो. आणि तेही आज माझ्या खांद्याला खांदा लावून तूर्तपंथी बांधव असे ती जिथं अन्याय झाला तिथं दोन द्यायची ताकद ठेवून संघटनेला सोबत आहेत. आज प्रथमतः सर्वांना या ठिकाणी मी आलेल्या सर्व पाहुण्यांचा या ठिकाणी मी आभार मानतो आणि संघटनेत या ठिकाणी पुरस्काराचा कार्यक्रम दरवर्षी का की कारण जे जे लोक कसल्याही अपेक्षा न ठेवता समाजाची प्रामाणिकपणे सेवा करतात तशा लोकांना सत्काराचा काहीतरी मिळेल, नाव होईल ह्या उद्देशाने हे कार्य करत नसतात, म्हणून तसे लोक लाखात नाही करोडात एक असतात, म्हणून त्यांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन आपण सन्मान करतोय. आज संघटनेला आठवा वर्ष सुरू होतोय. हे आठ वर्ष आठ वर्ष सुरू होत असताना अनेक अनुभव आले, अनेक संकट आले, परंतु माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या लोकांमुळे मला जास्त त्रास झाला नाही, कारण त्यांचंही त्या ठिकाणी एवढंच योगदान आहे. आणि तुमचा जे विश्वास हे कायम माझ्यासोबत असंच ठेवा, आपण अजून एक चांगलं काम करू, तळागाळात लोकांच्या जाऊन प्रत्येक घटकाला प्रत्येक घटकाला या ठिकाणी आपण न्याय देऊ.
न्याय देण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि करत राहू. आज या दिनानिमित्त एवढंच सांगतो. आणि बरेच लोकांचा असा प्रश्न असतोय की अण्णा तुम्ही राजकारणात यावं, राजकारण करावं. राजकारण हे विकासाचं माध्यम आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं होतं शासनकर्ती जमात व्हा. शासनकर्ती जमात व्हा म्हणजे राजकारण करा आणि शासनकर्ती जमात व्हा असं नाही म्हणले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं होतं की स्वाभिमानाचा झेंडा घ्या आणि स्वाभिमानानं या ठिकाणी राजकारण करा. हे राजकारण आज राजकारण राहिलं नाही, स्वतःचा विकासकारण झाले. स्वतःचं विकासकारण झाल्यामुळं या देशाची या ठिकाणी या देशाची या ठिकाणी विकास होता होता राहून चालले आणि यांचा स्वतःचाच विकास करायला ती. त्याच्यामुळं राजकारण आपल्या राजकारण हे माझ्या आमच्या संघटनेला या ठिकाणी नको आहे. फक्त समाजाचं काम करायचं, जे प्रत्येक प्रत्येक जातीचा माणूस असू दे, आम्हाला जात पात पंथ काही नाही. ज्यांनी फोन केला त्याच्या समस्यासाठी आम्ही अर्ध्या रात्र अहोरात्र आम्ही उभा आहो आणि तुमचा विश्वास कायम असं माझ्यासोबत असू द्या. या ठिकाणी मी एवढंच अपेक्षा करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय लहुजी.